मला ना viral व्हायचं आहे आणि त्यासाठी ना मी स्वतःला एक चॅलेंज केलं आहे की मी ना आजपासून रोज एक मिनी ब्लॉग टाकेन आणि तो दुपारी तुम्हाला भेटायला येईल व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही मला नक्की सांगा माझ्या चॅनलवर अशा प्रकारचे मिनी ब्लॉग बघायला तुम्हाला आवडतील की नाही, म्हणजे मी पुढे कंटिन्यू करेन. जोवर मी viral होत नाही ना तोवर मी काय आता थांबणार नाही, हे मी स्वतःला चॅलेंज केलं आहे. आता बघूया की कितपत सक्सेस होतं किंवा नाही ते. चला तर मग पहिला व्हिडिओ स्टार्ट करूया. हॅलो, मी धनुश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवसाची सुंदर अशी सुरुवात रांगोळीने केली. त्यानंतर अंघोळ वगैरे आवरली होती, कपडे धुवायला घेतले. तर आम्ही मशीनला वगैरे कपडे लावत नाही, मी असे या पद्धतीने हातानेच धुते. तर आता तुम्ही म्हणाल असं का, तर त्यामागे पण एक कारण आहे. सगळीच कामे आपण जर मशीनने केली तर थोडा पण आपला व्यायाम होणार नाही आणि त्यामुळे आपली तब्येत पण नीट राहणार नाही. यासाठी मी थोडंसं का होईना असा व्यायाम करत असते. त्यानंतर आज मला बनवायच्या होत्या सांज्याच्या पोळ्या, त्याच घेतल्या बनवायला. बाकी सगळं जेवण आवरलं होतं, त्या गरमागरम बनवल्या. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही सगळ्या पोळ्या माझ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. रेसिपी लवकरच चॅनलवर अपलोड होईल, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खूप म्हणजे खूप मस्त होतात या पोळ्या. त्यानंतर ओवीला गरमागरम खायला दिल्या, तिला गरमागरम सगळं आवडतं त्यामुळं तिला खायला दिलं. संध्याकाळी गेलो होतो आम्ही छावा मूवी बघायला आणि या मूवीबद्दल मी कायच बोलू, खरंच सांगते आपली परंपरा जी आहे ती आपण जपलं पाहिजे. त्यासाठी असे मूवी आपल्या मुलांना आपण नक्की दाखवले पाहिजे आणि आपण स्वतः पण बघितले पाहिजेत. खरंच खूप म्हणजे खूप छान मूवी आहे. आपली भारतीय परंपरा आणि शौर्यतेची गाथा सांगणारा हा मूवी मला खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा.